दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज चौदा जून रोजी सकाळी सहा वाजताचे उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सोलापूर जिल्ह्याचे वरदान असलेलं उजनी धरण हे चांगलं आता वधारलं असून धरण पाणलोट क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं पाऊस झाल्यापासून चोवीस तासामध्ये दौंडवरून जी काही आवक येते आहे ती आवक आता जवळपास अडीच पट वाढलेली या ठिकाणी दिसून येते. दर्शक हो, काल सकाळी सहा वाजताची उजनी स्थिती बघितली तर दौंडवरून जी येणारी आवक होती ती जवळपास पाच हजार आठशे चौऱ्याऐंशी क्युसेस इतकी होती. मात्र आज सकाळी सहा वाजता दौंडची आवक पाहिली तर ती दौंडची आवक जवळपास पंधरा हजार सहाशे ब्याऐंशी क्युसेस इतकी झाली असून उजनी धरणाची आज सकाळची टक्केवारी ही चाळीस पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतकी भरली असून उजनी धरण आता चाळीशी पार करून उजनी धरण हे आत्ता पन्नाशीकडे वाटचाल करायला सुरुवात झाली आहे. खरं तर दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक पाठीमागच्या चार दिवसामध्ये कमी झाली होती, मात्र नंतर पुन्हा दौंडची आवक ही वाढायला सुरुवात झाली आहे. ती जाणीवपूर्वक म्हणजे चांगल्या पद्धतीने वाढायला ही खरं तर काल सायंकाळी सहा वाजेपासून सुरुवात झाली. काल सायंकाळी सहा वाजता जी आपण अपडेट पाहिली असेल तर त्यामध्ये दौंडची आवक ही जवळपास आठ हजार चारशे तीन क्युसेसवरती गेली होती आणि आत्ता आज सकाळी सहा वाजता ती आवक पंधरा हजार सहाशे ब्याऐंशी क्युसेसवर गेली, म्हणजे जवळपास ही आवक दुपटीने वाढत गेली आहे आणि उजनी धरण टक्केवारी आता चांगली वधारली दिसून येते. आज सकाळी सहाची ट अपडेट आपण पाहिली तर ते धरण चाळीस पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतके भरलं असून एकूण पाणीसाठा हा पंच्याऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा एकवीस पॉईंट त्रेचाळीस टी एम सी झाला असून धरणावरती फक्त पाच मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. मात्र पुणे जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडल्याची माहिती आपल्या या ठिकाणी मिळते आहे. त्यामुळे धरण पाणलोट क्षेत्रामध्ये आणि उजनीच्या घाटमाथ्यावर जो काही पाऊस पडला त्याचा परिणाम म्हणून दौंडची आवक ही वाढायला सुरुवात झाली आहे. आणखीन पुढे सोळा तारखेपर्यंत पावसाचा हा अंदाज हवामान खात्याने सांगितला आहे. त्यामुळे कदाचित दौंडची आवक अशा पद्धतीने वाढली तर उजनी धरण हे लवकरच आपलं अर्धशतक करेल अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते.